नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर, आजही फ्लॉवरचे दर स्थिर आहेत. किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सहाशे रुपये प्रति क्विंटल. कोबी, आज कोबीचे दरही स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर, किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी, मेथी भाजीचे दरही आज स्थिर आहेत. किमान दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो, टोमॅटोचे दरही आज स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. वांगी, किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची, मिरचीचे दर आज थोडे वाढले आहेत. किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कांदा, किमान दर आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.